जळगाव जिल्ह्याच्या रावेरजवळील बोरखेडा येथे गुरुवारी रोजी रात्री मुस्ताक शेख यांच्या शेतातील घरात आदिवासी समाजाच्या एकाच कुटुंबातील अल्पवयीन चार चिमुरड्यांची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या करण्यात आली होती. चौघी मृत चिमुकल्यांवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. घटनास्थळाला गृहमंत्री अनिल देशमुख यांनी भेट दिली असता घटनेची सखोल चौकशी करण्यात येणार असून आरोपींवर कडक कारवाई करण्यात येऊन कुटुंबाला योग्य ती मदत व सहकार्य करण्याचे आश्वासन देशमुख यांनी दिले आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Rajendra Chaudhari यांनी, पाहूयात.
रावेर तालुक्यातील बोरखेडा येथे एकाच कुटुंबातील चार मुलांची न- निर्घृण हत्या करण्यात आली. अशा प्रकारे अमानुषपणे हत्या कर- करण्याचे हे सत्र रा- रावेर तालुक्यामध्ये सतत सुरू आहेत. या परिवारावरती फार मोठं संकट कोसळलेलं आहे. या परिवारातील अ, थोरला मुलगा जो आहे त्याच्याशी आपण बोलूया, या घटनेबद्दल माहिती घेऊया.
माझं नाव आहे संजय मेहताब रंधवे. माझे बहिणीचं नाव आहे सुमन मेहताब रंधवे आणि सविता मेहताब रंधवे, अनिल मेहताब रंधवे, राहुल मेहताब रंधवे हे चारही माझे भावंड होते. ज्या ज्या दिवशी ही घटना घडलेली होती त्या दिवशी आम्ही घरी न होते. माझ्या मित्राचा कॉल आलेला होता. मी मित्राला चक्कर घरी मारायला सांगितलं होतं. तर मी विश्वासचा विश्वासघात केलेला होता माझ्या मित्राने माझ्यासोबत. आणि जी जेव्हा मला फोनावरती माहीत पडलेलं होतं की तुझ्या घरी हे हत्या हत्या झालेली आहेत, तर मी मी माझ्या बाईकनं सीधा घरी आलेला होता आणि माझ्या चारही भावंडांना कुऱ्हाडीनं वार केलेला होता. बलात्कार आणि कुऱ्हाडीनं वार केलेला होता त्यांनी.
सर, आपण काय सांगणार घटनेबद्दल?
ह्या घटनेबद्दल अ, स कडीशी कडी सजा झाली पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. याच्याकरता आम्ही ना उज्ज्वल निकम साहेबाची मागणी केली आहे, ते मिळवा आम्हाला.
हे जे भिलाला कुटुंब आहे, काल जी ही बालहत्या म्हणता येईल याला आणि हत्याकांडच आहेत मोठं, तर हे कुटुंब गेल्या पंचवीस वर्षापासून या ब रावेर शिवारात वास्तव्यास आहेत. मोलमजुरी करून हे आपला उदरनिर्वाह करतात. सर्व एक गरीब कुटुंब आहे. आता ज्या पद्धतीने हे कृत्य जे घडलेलं आहे, सर्वात आधी तर आम्ही आमच्या निळे निशाण सामाजिक संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध करतो.
गृहमंत्र्याकडून आम्हाला असं अशी त- अपेक्षा आहे की आम्हाला लवकर लवकर म्हणजे यांना तात्काळ सजा मिळाली पाहिजे.
आज माझ्या आदिवासी समाजाबरोबर हे अन्याय झालेला आहे, काल दुसऱ्यासोबत नको. हे आम्हाला शिक्षा, आम्ही ना हे शिक्षा दिली तरच चांगलं होईल, नाहीतर मग अजूनही आमच्या आदिवासी समा समाजाबरोबर अत्याचार होणारच आहे पुढे. जर आज आम्हाला आमच्या समाजासाठी नाही काही केलं तर पुढे काही ना काही होणारच आहे हे आम्हाला वाटतंय.
तारखेच्या रावे अ, म- रावेर लगत सोळा तारखेच्या रात्री ही जे घटना घडली, एकाच कुटुंबातील चार लहान मुलं अ, अ, यांचा जो दुर्दैवी खून झाला, या खुनामागे काहीतरी घातपात अ, आणि अ, मुली असल्याकारणानं थोडासा संशय वेगळा येतो. आता रिपोर्ट आल्यानंतर ते कळेलच आणि सिद्ध होणारच, पण ह्या घटना दुर्दैवी घटना घडायला नको पाहिजे होता. हे निंदनीय घटना आहे.